Palkhi चालली गो एकवीरा Mauli गो. पण येतय रे एवढी दादाच्या पालखीला या पण येतय रे एवढी दादाच्या भरली वाटी नारळाची. आमच्या बाप्पानी गणपती आला, आमच्या बाप्पानी गणपती आला.
तर मित्रांनो, आताच आंघोळ करून झालेली आहे आणि क- पालखीचेच कपडे घातलेले वापस. तर आमचे कपडे मला वाटतं हाणालाच नव्हतं पाहिजे होतं, ह्याच कपड्यामध्ये काम झालं असता. तर चला आता बाकीचे अजून मंडळी आंघोळ करते तिथपर्यंत आपण आराम करूया. साडेपाच वाजलेले आहेत.
आई तुझा डोंगर, आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगाला सजवला.
आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी केलल्या. हे आल्या ग बाया आल्या, माझ्या अंगणी केलल्या. मन पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या. मन पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या. बाया लोकांग तुम्ही रुसल्या ग, बाया लोकांग तुम्ही रुसल्या. हे आहे काय पाहिजे बायांना मान?
सोन्याचा हार मागतान, सोन्याचा हार.
हे सोन्या माझ्या बाया घायल्या गार. पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या. मन पुरवलाय बायांचा, तरी कशावरी थांबल्या. बाया लोकांग तुम्ही रुसल्या ग, बाया लोकांग तुम्ही रुसल्या. हे आहे अजून काय पाहिजे बायांना मान?
मोटार मागतान बाकीराला मोटार.
हे मोटारीचे माझ्या बाया घायल्या.
इकडे बघ मामा. चहा गरम आहे का बघ, किटली गरम आहे का? आहे का? खाली किटली ठेवले, कान पडात मार त्याच्या.
कोण मारी मित्रांनो जरा आराम करी दे, सकाळपासून नॉनस्टॉप चालत दे.
डॉकरा.
साडेआठ वाजलेले आहेत. अख्खी गँग आहे आपली इथं. इकडं जी गँग आहे ती वडवलीची गँग आहे. बाव्या मग कालपासून चालता दीड दिवस व्हायला आला जीवा, तरी अजून साप्यावरच पोचलाव. नक्की आम्ही चालतो कासं चालतो काय समजत नाही,
कासं तरी पाच
कासं तरी पाच चालतो. बघू आता वाशेरा लवकरच येईल. वाशेरा आपला नाश्ता आहे, भेटू मग तिथं. मित्रांनो पोचलेलो आपण दुपारच्या नाश्त्यावर.
बघूया काय भेटतं आपल्याला नाश्ता.
काय भेटतो परशा आपला कालचा ब्लॉग बघत आहे मग्न होऊन. मस्त जागा आहे ना, इथेच वस्ती पाहिजे होती ना दुपारची. मोटू पतलूचा समोसा आहे. कोणचं समोसा आहे? मोटू पतलूचा. याज यानी तुम्ही बनवल्या ना, तुला असला का सगळं कपवाला. माझ्या समोशान काजू आलाय तर परशा लढतो.
मला बदाम आलाय.
हा कुठे
शाळा किती शिकलेला आहे?
दुपारपर्यंत.
दुपारपर्यंत शाळा आहे. आमच्या आल्याने एक सकाळपर्यंत एक पोऱ्या होता, त्याला निबंध लिहायला सांगितलेला, तर तुला सांगितलं तर तू कसा लिहिशील निबंध?
कसा लिहिशील रे?
कशाबद्दल?
आळसपणा निबंध, आलसीपणा निबंध नाही येत तुला?
सुंदर स्वच्छ अक्षर.
नाही, तू सांग, तू सांग.
शॉर्टकट सांगू तुला, दोन पेज सोडायचं खाली रिकामी न त्याच्या खाली लिहायचं, यालाच म्हणतात आलसीपणा.
समजला का रे? इकडे ना करा करा सांग किती समोसा खाल्लं.
बनवते का नुसतं फेकते अंग
नाही ना बाबा बोल ना. आपला युट्यूबला पारलाय ना कालचा.
पडलाय सांगून ते चॅनल काय सबस्क्राईब
अयो आपला फोटोग्राफर आहे, पूर्ण पालखीचा शूट केला जातो. चारही दिवसचा एकच मिक्स होणार आहे का?
हे पण हे पण ए धीरज हे पण त्यांच्या
हा? हे पण तुम्हीच बनवलेले आहे, साई एकवीरा फोटोग्राफी. खूपशे असे सुपुत्र.
ए, तुम्ही याच्यात डायरेक्ट एंट्री मारली म्हणजे डायरेक्ट रॉयल एंट्री मारली तुम्ही.
हा हा म्हटलं हे रॉयल साधा कामात नाही.
Aaimauli चा उदो उदो.
हो बरे आहेत ना तुम्ही? भेट द्यायला आलात का आम्हाला?
हो, तुम्हाला भेट द्यायला आले.
का तुम्ही तिकडे भेट द्यायला गेलते ना रिवर्स आता ना आम्हाला भेटलं?
नाही गेलो, नाही नाही, आम्ही चालले आहोत आता.
चला मग चालत चला मग भेटूया.
चला.
तर मित्रांनो सूरज आणि वंश गाणी बनणार आहे. वंश कोरस द्यायला आहे, यो मेन गायक आहे. गायक तुमचं नाव बोला ना.
आमचं नाव आहे अजय गायकवाड.
अजय गायकवाड, टायगरचा टायगर. बोला ना. गाणी होऊन जाऊन दे, आईचा गाणी होऊन जाऊन दे. त्यात माझं नाव आलं पाहिजे, आपल्या गावाचं नाव आलं पाहिजे, पालखीचं नाव पाहिजे मित्रांनो. तर
जरी मरी आईचा गजतयो सोहला नामने पाडायो निघाला कार्याला नजरी आईचा जातय यो सोहळा निपाणा यो निघाला कार्याला
निघाला कारल्याला नदी असा बोलायचं तुला.
निघाला का
काय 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 thank you guys, आम्हाला भेटलंय तुम्ही माझ्या समोसा खायला. ढोकला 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 ढोकला.
आम्हाला भेटले तुम्हाला.
तर मित्रांनो आपल्या सोबत आहेत आईचे भक्त. तर भक्त तुमचं नाव बोला. भक्तांना जरा प्रॉब्लेम आहे. पहले बोलता नहीं था, अब बोलने लगा. मेरा यसो मेरा यसो यसो मेरा यसो यसो.
शाल आणि आम्ही यांचा सत्कार केलाय.
धन्यवाद भाऊ, आम्हाला तुम्ही इथे बोलवलं आणि आमचा सत्कार केला. नारळ कुठे?
नारळ नारळ आम्हाला पुढे दुकान इथे या रस्त्या रोड नाही
मित्रांनो खूपच छान वाटत आहे मला पालखीत येऊन, मन प्रसन्न असं झालेलं आहे आणि वातावरण सुद्धा खूप छान आहे.
आणि
पोरं हसत केलं तर पालखीला चालत आहेत आणि माझा इथे सत्कार केला श्री मिस्टर सूरज भोईर. Mauli ओ Mauli, चला ना कुठेतरी आराम करूया, तुम्ही खूप थकलेले दिसतात. तुमच्यासाठी हो, माझ्यासाठी नाही, तुमच्यासाठी.
हो समजतं कोण तकलीफ आहे. गाड्या पाकल्या
पालखी
गेले गेले घ्या घ्या.
निघाले आम्ही येतो ना.
आमच्या संकेतला भेटायला तुम्ही येता का? हा बाय बाय. हो बरोबर आहे. चला कर, करून ठेव, बाकीचं आम्ही बघतो नंतर. हे आमचे पाहुण्यांचे सहर्ष स्वागत स्वागत स्वागत. तर त्वरित तुम्ही मंचा बसून घ्या. पाहुणे स्वाल शाला शिपल देऊन आपण यांचा सत्कार करूया. टाळ्यांचा कडकडात आवाज. सर तुमच्या आमच्या मॅचीना आले तुम्ही आणि इथे आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. चल काय आयर पाकिट काय देता का?
आम्हाला खूप बरं वाटतंय.
आयर पाकिट
आम्हाला इथं खूप बरं वाटतं.
बोलते काय?
मला पेट्रोल पंपच्या थांब ना, तो पाठवू नको का?
हा बोल ना.
पेट्रोल पंपच्या तिथं भेटली.
हा
हा, तर तुम्ही आता असते असते जाता.
आम्ही स्लो चालतो ना, आमचं गिअर बॉक्स खराब झाले आता.
अरे मा- माझ्या पण रे तसा.
असं दे
अजून किती लांब आहे?
आता आता अगं ती तो तो बंगला दिसतो तिकडे जा. अरे नको नको.
चालेल, चला thank you.
चला
आज बस सोरना सोरना आता सोरना सोर.
राम राम.
तर मित्रांनो आता जेल आता जेल या आशेवर धीरज चालत चाललेले. प्रशांतनी मला खूप साथ दिलेली आहे.
आले दोन मिनिटामध्ये, दोन मिनिटावर.
किती दोन मिनिटावर येणार आहे. चला मग
ती टाकी गेली जीवा
नाही दुसरी बाकी होती.
टाकीच्या आशेवर इकडं आणलं एवढ्या लांब.
ना. हा एकदम मजेत. बाबा इकडे आपली सोय आहे का?
त्याला विचार ना तुमचा महिना कुठला?
महिना कुठला तुमचा?
मे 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 मे
मे
जानेवारीच्या नंतर कुठला येतो?
जानेवारी कुठला येतो त्यांचा एप्रिल.
का रे सूरज, का आला?
त्याला पालनच बसायचे भावाला आपलं.
मित्रांनो, पोहोचलो आम्ही आता दुपारच्या जेवणाच्या इथं. खूप पाय थकलेले आहेत, आरामाची खूप म्हणजे खूप गरज आहे. पूर्ण सेटअप इकडे झालेलं आहे. बाबा बरं आहेत ना? गवार दादा लिटर पेट्रोल पेट्रोल असं धरा असतो. रॉकेल, सॉरी रॉकेल, एक लिटर रॉकेल. परशा चिल वय चिल. नो, माझे वर्गमित्र पंकज मागे हे आपल्या पालखीला हात लागलेले फायनली. काय ऍक्टिंग करतोस? हा कापतोस ना? मग लगीन बिगीन करतो का नाही? एकवीर आईच्या चरणी आता मी बोलतो, होऊन जाऊन दे यावर्षी. इकडे स्वयंपाकाचं काम चालू आहे. वेटिंगला आहे, वेटिंगला. नीट तोंडा धावा रे. आपल्यासोबत आहे सुधाकर कमलाकर पाटील, पिसे गावाचे उद्योगपती, सुधाबाई उर्फ दादा. ओळख करून द्या दादांची.
आपले जयदीप शेठ पाटील उद्योगपती बापगाव, तसेच आपले विशाल भाऊ कल्याणचे उद्योगपती, सागर भाऊ उर्फ गोट्याबाई आमनेपाडा, या मग एम एन भाऊ आमनेपाड्याचे कार्यकर्ते आहेत छोटेसे, तेवढे मोठे नाही आहेत
होतील लालू आलू.
हे आपले विकी दादा शेअर मार्केटचे कार्यकर्ते आहेत, चांगली गोष्ट आहे. हे पाहुणे आपलं
म्हणजे आपल्यामध्ये सगळ्यात मोठे उद्योगपती आहेत.
हे जुवाचं पाहुणं आपलं
आता हे आमचे परम मित्र.
मित्र असतातच सगळे. असंच तुमच्या ब्लॉगला लाईक करा, सबस्क्राईब करा, तुम्हाला शंभर के लवकरच व्हावं अशी एकविराची प्रार्थना आहे. लाईक सर्वांनी बेल आयकॉन टुंगटुंग वाजवा.
धन्यवाद धन्यवाद. ये मैं हूँ, ये मेरा पेट है, इसको भूख लगी है तो उसको खाना खिलाते हैं.
आम्ही चार दिवसाच्या रांगेत आहोत.
वंश कमी खा, कमी खा.
दोन जमलं ते दोन दोन
Thank you, तुला सांगायला नाही लागलं. पण आजचा लंच मी माझ्या मित्रासोबत करणार आहे. एकदम सनलाईट सनलाईट लंच. जेवा का तू मला भरव, मी तुला भरवतो.
नाही.
असंच चालू राहिलं तर पुन्हा अन्नाचा तुटवडा येईल.
भाजी घ्यायला गेलो तर भाजी
हा
अरे भाजी गेला दुसऱ्यांदा भात घेतला तुम्ही तरी भाजी करून.
घ्यायला भाजी घ्यायला गेलो तो.
भाऊ आपल्या इथे आलेले आहेत भेट द्यायला, तर त्यांना नम्र नम्र विनंती आहे अध्यक्षाकडून का जेवण करून घ्यावे. ताट वगैरे कामाचा पोऱ्या.
उद्या गुंडी द्या ना मला. पोर पसंत आहे का? पोर पसंत आहे का? हा कोंबडा इलेवन पण रेडी झालेले. कोंबडा इलेवन त्याला सांगा
हे सोनियाचे नांदन माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार.
ना, आपण फेमस दादूच्या इथे आलेले, तुम्हाला माहितच असेल. तर मित्रांनो चला दादूसला भेटून घ्या. दादू क्या बोलती पब्लिक. चल दादूस आता आपल्याला मंचुरियन दा काढणार आहेत गरम गरम तेलान. दादूस एक प्लेट कशी दिली? वीस रुपये. लई सस्ती रे. दादूस एक सेल्फी दे ना. दादूस असूच का काय दादूस करक रे करक. दादांचा प्रश्न होता आपण कुठले? हा एक ग्रामपंचायत मधले आलेलो आहो मी एकच. अजून काही विचारायचे का तुम्हाला? मन मोकळे प्राणाने विचारू शकता आपलं असं समजा मला. हा काही विचारायचे का तुम्हाला पोरीला प्रश्न?
कुठली आहे ती?
हा मी बादाण्याची.
बादाण्याची.
हा मंजुला नावाचा. पोर पसंत नाही आली वाटतं, काहीच विचारला नाही. मित्रांनो आपण पोहोचलेलो चायच्या इथे.
करल्या मंदे.
बाबाजी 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 बाबाजी, खूप दिवसां भेट झालेली आहे बाबाजींची. आईच्या आईची इच्छा होती आपली भेट व्हावी. तर ना म्हाताऱ्यांच्या इथं पोहोचला, एवढ्या वेळेला इथं आला, पण कावा तिकडे घुसलो नाही. कधी योगायोग येईल काय सांगता नाही, माहित पण नाही नक्की इथल्याच जातात का त्या पण नाही माहित. <laughs> वर्षा तू आलाय का? याव एक दिवशी नक्की. Mauli थकलेले आहेत आपले, माऊलींची क्षणभर विश्रांती चालू आहे. चालू दे चालू दे चालू दे चालू दे. आपले पालखीचे बाबा इथे थांबलेले आहेत.
बाबा कॉटन आणि आपल्या सोबत
ये ना.
नाथ बाबा आहेत आमचे ते.
त्यांनी कॉटन लपवले, बाबांनी कॉटन लपवले.
गणेश सर आलेले आहेत आपल्याला भेटायला.
जोशी भाऊ, तन्नू भाऊ, गाड्या बघून या. काय घाई नाही आपल्या ना. कसे आहेत? ओके ना?
आम्ही पण गेलतो पडक्याच्या पालखीला. आम्ही आता रिटर्नला आहेत, रिटर्नला घरा.
हो. जय एकवीरा, जय एकवीरा.
जय एकवीरा.
संध्याकाळचा आपला प्रोग्राम काय आहे तो आपल्याला सूरज थोडक्यात सांगत आहेत. सूरज, काय आहे संध्याकाळी आपल्या इथं प्रोग्राम पालखीत अजून?
आर्टिस्ट आहे. पटला तेल आणि
के
के के के के के
ठीक आहे, असा प्रोग्राम आहे. तर मित्रांनो, आपल्या ब्लॉगमध्ये असंच राहा. तुम्हाला ऑर्केस्ट्रा दाखवतो, फुल धमाल दाखवतो. आता इथून अं, दोन ते तीन किलोमीटर राहिलेले अंतर मित्रांनो, पोचू लवकरच. थोडा कठीण आहे रस्ता, मंजिल पर पोचेंगे. रस्त्याला किरा भेटलाय, परशा आता त्याला पकडत आहे. परशा नीट हा, सावकाश परशा, नीट सावकाश.
कामाला आपल्या पुढं.
ते आले होते.
मित्रांनो, खूप टाइम झालेला आहे आणि कालोख पण पडलाय, सूर्य मावळलेला आहे, तरी काय आमची वस्ती येत नाही. दोन मिनिटात दोन मिनिटात या आशेवर आलो आम्ही. आणि विषय असा आहे का मला मंडळाकडे विनंती आहे, तुम्ही वस्ती खेचा इथं, काही पण करा आणि इथं वस्ती करा तुम्ही आमच्यासाठी.
नाही ना, दोन मिनिटावर.
प्लीज यार, प्लीज, चालवत नाही यार.
याद आ रही है घर की.
मुझे घर जाना है, आ, मुझे घर जाना है. आई माऊलीच्या घरी ऐका जरा.
याद आ रही. हा, कोणता आहे का?
चला, फायनली पोहोचलेलो मित्रांनो राज.
आलो ना भाऊ, दोन मिनिटात.
चला मग आतमध्ये जाऊया आणि फ्रेश होऊया. हा, नवरी मुलीला घेऊन या, नवरी मुलीला घेऊन या. अरे इथं जरा भेटूया आपण. दादा, काय आज आयटम काय बनणार आहे?
आज आयटम आहे पुलाव भात, सूप आहे, पनीर चिल्ली आहे, डबल छोले मसाला.
अजून पनीर चिल्ली, छोले मसाला. इकडे बाकीचं काम चालू आहे. पनीर घेतलाय तलीत, कटिंगचं काम चालू आहे. दादा, काय आहे? खोबरा कटिंग चालू आहे.
खोबरा कटिंग चालू आहे.
आरामात आरामात. इकडे कांदा सोलीत घेतल्यात. गाइस, आप आप सूप पी रे, चलो सूप पीते. परशा, ए परशा.
नारळाची भरली वाटी नारळाची, उजळण केली गुलालाची, भरली वाटी नारळाची,
भरली वाटी नारळाची, भरली वाटी नारळाची.
चला चला तिला बघाया चला, चला चला तिला बघाया चला, आई माझी फुलानं सजली गो. ए मिरवत Palkhi चालली गो, एकवीरा Mauli गो, मिरवत Palkhi चालली गो, एकवीरा Mauli गो. या मिऱ्याची चटणी वाट, जेवाला मागताना वाट ग बाया, जेवाला मागताना वाट ग. ये सुंदरा बायाना कौरी भूक लागले बघ. अग साजन माझ्या बाया भुकल्यान ग, साजन माझ्या बाया भुकल्यान ग, साजन माझ्या बाया भुकल्यान. माझ्या आयांचा माझ्या बायांचा मानपान पुरा करा ग. आईलन बाया अंगान सात, उगान पेटवा कापराची वात. आईलन बाया अंगान सात, उगान पेटवा कापराची वात. बसायला मागताना पाट ग बाया, बसायला मागताना पाट ग. ये सुंदरा बायाना जेवायला वाढ. अग साजन माझ्या बाया भुकल्या ग, साजन माझ्या बाया भुकल्या ग. पावली बाई माझी कोणाला पावली,
आई माझी कोणाला पावली गं, आई माझी कोणाला पावली,
आई माझी कोणाला पावली बाई माझी कोणाला पावली, पावली एवढी ये दादाला गो, एवढी ये दादाला,
दादाला गो एमडी दादाला,
पावली एवढी ये दादाला गो, एवढी ये दादाला.
पावली एमडी.
वरदान दे Mauli, त्याचा सामना यो कराला, त्याचा सामना यो कराला, तुझ्या योगी दर्शनाला, तुझ्या पाहिल्या यात्रा, तुझ्या योगी दर्शनाला, तुझ्या पाहिल्या यात्रा.
तुझ्या योगी दर्शनाला, तुझ्या पाहिल्या यात्रा. तुझ्या योगी दर्शनाला, तुझ्या पाहिल्या यात्रा.
चार दिवस फक्त वस्तीला, अरे चार दिवस फक्त रायाचं वस्तीला. ये सुधाशेठ, सांगा कोण कोण येत रे, सांगा कोण कोण येत रे, हे आजा पण येत रे एमडी दादाच्या पालखीला, हे आजा पण येत रे एमडी दादाच्या पालखीला.
कोण कोण येतंय ग आमच्या दादाच्या पालखीला? सांगा कोण कोण येतंय ग आमच्या दादाच्या पालखीला?
अरे एक दोन तीन चार एमडी दादाची पोरं हुशार.
एक दोन तीन चार एमडी दादाची पोरं हुशार.
एक दोन तीन चार सुभाष दादाची पोरं हुशार.
एक दोन.
आमच्या पप्पानी गणपती आणला, आमच्या पप्पानी गणपती आणला, आमच्या पप्पानी गणपती आणला, आमच्या पप्पानी गणपती आणला, आमच्या पप्पानी गणपती आणला. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. शंकर आणि ये लवकर ना ड्रायव्हर झोपतोय गाडीवर, ये लवकर ना ड्रायव्हर झोपतोय गाडीवर.
ये लवकर ड्रायव्हर झोपतोय गाडीवर.
रोज सकाळी उठल्यावर कोण एमडीचा आल्यावर, रोज सकाळी उठल्यावर कोण एमडीचा आल्यावर, मंद निघून ये लवकर, मंद निघून ये लवकर.
चैत्राच्या महिन्याचा सण आला हो आला, पालख्या निघाल्या आईच्या भेटीला. धाडलं बोलवून जणू आईन, ते म्हणाली ती पालखी घेऊन आईन आज्ञा मला मी निघालो, तुम्ही येता का माझ्या आईला भेटायला?
गाड्याला वाजला एक कसाई बाळाचे बघे कापा साई बाळाचे बघे कापा साई बाळाचे बघे कापा साई. हा जय दादा, जय जय दादा, बापगावाला नावलंय गाजला. जय दादा, बापगावाला नावलंय गाजला, अरे नावलंय गाजला, जय दीप सोन्यानं सजला.
दा-